हा मुंबई नाशिक बायपास, मुंबई नाशिक महामार्ग. सरळ गेल्यास आपण कल्याणला जाऊ शकतो, परंतु आपल्याला उजव्या सॉरी काय बोलतात डाव्या हाताला वळण घेणे. हे बघा, हा जो रांजणोली नाका आहे आणि मागचा जो पट्टा आहे तो, तो नाशिक ठाण्याहून येणारा रस्ता आहे. माजिवडा ते वडपे हा जो चोवीस किलोमीटरचा पट्टा आहे, ज्याच्या रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे, त्यातला आपण कल्याण bhiwandi बायपास रांजणोली इथून वडपेपर्यंतचा प्रवास करूया. साधारणतः दहा एक किलोमीटरचा प्रवास असेल हा. त्याची आज आपण अपडेट घेऊया की किती काम झालं आहे किती नाही ते. या रस्त्यावर नेहमीच वाहतूक कोंडी असायची, कारण चार पदरी रस्ता असायचा आणि याच रस्त्यावरून प्रत्येक शहरातून येणारी वाहतूक जी नाशिकला जाणारी त्याच रस्त्यावरून जायची. त्यामुळे या रस्त्याचं रुंदीकरण होणं खूप जरुरी होतं. त्या अनुषंगाने तीन चार वर्षापूर्वी रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता रस्ता किती रुंद आहे ते. आत्ताच्या घडीला माजिवडा ते वडपे या रस्त्याचा नव्वद टक्क्याहून जास्त काम झालेलं आहे. फक्त काही खाडी म्हणजे साकेत खाडीवरचा जो ब्रिज आहे वगैरे जे काय आहे ते थोडेफार कामं बाकी आहेत. नाहीतर मग रस्त्याचे कामं बोलाल तर रस्त्याचे काम खूप व्यवस्थित झालेले आहे, पूर्ण झालेले नव्वद टक्केपर्यंत. जेव्हा मला वेळ भेटेल आपल्या कल्याण बायपासवरनं रांजणोली नाक्यावरनं ठाण्याच्या बाजूला झाला त्यावेळेस मी माजिवड्यापर्यंतचा व्हिडिओ शूट करेल आणि तुम्हाला दाखवेल. तुम्ही माझ्या याच्या अगोदरचे व्हिडिओज आणि आत्ताचे व्हिडिओज याच्या व्हिडिओग्राफीमध्ये काय फरक जाणवत असेल ते मला नमूद करावे, कारण दोन्ही वेगवेगळे ॲक्शन कॅमेरे आहेत. पहिला H J C three hundred आणि हा डी जे ॲक्शन टू.
हे बघा, मी इथून घेतो कारण रस्त्याच्या बाजूने नेल्यावर तुम्हाला काय अपडेट बरोबर येणार नाही, रस्ता कसा आहे कसा नाही, त्यामुळे मी मुख्य रस्त्यावरून येतो. तुम्ही पाहू शकता किती रुंद झाला आहे रस्ता ते. ॲक्च्युली चार पदरीकरणाचा आठ पदरीकरण जरी करत असले तरी हा रस्ता एक प्रकारचा बारा पदरी झालेला आहे. त्या आठ पदरीकरण मुख्य रस्ता आणि बाजूला दोन्ही बाजूला दोन दोन पदर जे ते सर्व्हिस रोड, आता एकंदरीत आठ पदरीच्या ठिकाणी बारा पदरी रस्ता झालेला आहे. आगरी महोत्सव दोन हजार चोवीस दिनांक तेरा जानेवारी ते तेवीस ते सत्तावीस जानेवारी सोनाले. ओके, म्हणजे दरवर्षी भरतो तिथे आगरी महोत्सवाला नक्की या bhiwandi त सोनाले गावात. कसं आहे कॅमेरा आहे ना, याचे कॅमेरा माउंट केलेला असतो, त्यामुळे मी बिंदास्त असतो की पडणार याची पूर्ण खात्री असते. परंतु हा आहे ना मॅग्नेटवाला आहे आणि किती जरी कंपनीने क्लेम केला की बाबा हा कॅमेरा पडणार नाही, तरी मनाला कुठेतरी धास्ती असते, भीती असते. प्लस नवीनच आहे माझ्याकडे, हा दुसराच व्हिडिओ शूट करतोय, त्यामुळे भीती वाटते कॅमेरा कुठे पडतो की काय, म्हणून सारखा हात जातो. आणि कदाचित माझा हात क्लिपमध्ये अचानक आधीमध्ये येत असेल. हा Majivade to Vadpe road widening, यापूर्वी शेवटचा अपडेट मी केव्हा दिला मला आठवत नाही आहे. राम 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 रे, इथे खड्डे आले का जास्त भीती वाटते कॅमेरा पडतो की काय. तो एवढा मॅग्नेट जबरदस्त की पडणार नाही याची गॅरंटी आहे, पण तरीसुद्धा कशाला रिस्क म्हणून अजून हात लावून चेक केलेलं बरं. हे तुम्ही म्हणजे बघू शकता रस्त्याचे काम पूर्ण झालेले आहे. मला तरी कुठे असं मध्ये जाणवत नाही की बाबा काही काम बाकी आहे. फक्त याच्यामध्ये गावांसाठी जे जोड रस्ते भुयार मार्ग आहेत त्यांचे काम बाकी आहेत सध्या तरी या पट्ट्यात.
आणि या रस्त्याचं रुंदीकरण करणं खरंच गरजेचं होतं. याला कारण म्हणजे आपला समृद्धी महामार्ग जो आमने इथून वडपे इथे निघतो आणि वडप्यावरून मग पुन्हा समृद्धी महामार्ग जी काय वाहतूक येईल ती सर्वच्या सर्व वाहतूक या रस्त्याला असेल आणि त्या वाहतुकीचा या रस्त्यावर कुठल्याही प्रकारचा ताण पडू नये म्हणून कदाचित या रस्त्याचा आठपदरी करण्याचा जो काम आहे तो हाती घेतलेला असावा. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार वालशिंद. खास आपल्यासाठी आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर सतत नवीन नवीन व्हिडिओ. ओ my God, आजचा व्हिडिओसुद्धा खास आपले एक सबस्क्रायबर आहे त्यांच्या आग्रहाखातर. खरं तर या रस्त्यावर येणं मला म्हणजे उलटा प्रवास करण्यासारखं आहे, कारण मी ज्या रस्त्याने जातो त्या रस्त्याने मी अंदाजे इतक्यात पोचलो असतो कुठल्या कुठेतरी, परंतु हा उलटा bhiwandi मला इथे मागे यावं लागतं, मागून परत पुढे जावं लागतं. तर अशा प्रकारे आपण इथे जो ब्रिज बांधलेला आहे त्या ब्रिजवर आलेलो आहोत. मी खूप गाडी स्लो चालवते आणि भीती वाटत आहे रस्त्यावरची नाही, या अगोदरचे व्हिडिओ केलेले बिझनेस होते, कारण सांगितलं तुम्हाला काय ते. तर खास आपल्यासाठी, त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नये आणि जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब जरूर करावे आणि सबस्क्राईब करून झाल्यावर जे बाजूला बेल आहे ती टॅप करावी आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करावे, म्हणजे माझे जे काही व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जातील.
आणि नाश्ता झालेला नाही, तसाच निघालो. लांबचा प्रवास आहे. तसा मी वीस पंचवीस मिनटात पोचलो असतो. इथे दहा मिनटे दहा पंधरा मिनटं उशीर होणार, यात काय वाद नाही. आणि आपण पोचलेलो आहे तर देवई नाका येथे. तर माझ्या डाव्या हाताला वळण घेतलं तर आपण सावध नाक्याला जाऊ शकतो. सावध नाका, या सावध नाक्यावरनं प्रवास केला असता आपण समृद्धी महामार्गावर जाऊ शकतो. जे ते बोलतात ना आमने आमने गाव, ते सावध नाक्यावरनं आमने गाव लागतो. इथल्या वाहतुकीचा अंदाज बघा, लावा कसा गाड्या घालतात ते. माजिवडे ते वडपे या रस्त्यावर आपण वडपेजवळ आता पोहोचणार आहोत. बहुतांश वडपे इथे आपण आलेलो देखील आहोत. राम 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 रे राम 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 रे माना माना मैने माना भवानी. ॲक्च्युली काल रात्री जुना पिक्चर पाहिला, जितेंद्र, श्रीदेवी, जयाप्रदा यांचा मवाली. त्यामुळे त्या सिनेमातला तो गाणं आठवत आहे आणि म्हणून तो गाणं गुणगुणत आहे.
सध्या तरी मी जुने म्हणजे ॲक्च्युअली मी सिनेमा पाहत नाही, पाहायचे आले तरी जुनेच पाहतो. तर चार पाच दिवसापूर्वी थोडा वेळ भेटला तेव्हा मग कमल हसनचा सनम तेरी कसम सिनेमा पाहिला रीना रॉयचा. काल अचानक बसलो, म्हटलं चला कुठे पिक्चर लावा, तर लावला मग हा मवाली. ओके, हे सर्व सिनेमे मी लहान असताना पाहिलेले, त्यामुळे मला एक एक आठवतात, तर मी ते व्हिडिओ पाहण्या ते सिनेमा पाहण्याचा प्रयत्न करतो. एक प्रकार रस्त्याचे पूर्ण काम झालेले आहे. आपलं कल्याण बायपास ते थोडासा रस्ता इथे चेंज आहे, बाजूने जाण्यापेक्षा मुख्य रस्त्यावरनं जावा, जेणेकरून तुम्हाला रस्त्याचा अंदाज येईल. बाजूने जाताना भीती वाटते कॅमेरा पडतो की काय. आणि हा आला माजिवडे ते वडपे या रस्त्याचा शेवटचा टप्पा वडपे. वडपे इथे बघा या ब्रिजचं काम फक्त बाकी आहे, कारण बहुतेक रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे, काम बाकी राहिलं आहे ते ब्रिजचा. या ब्रिजचं काम एकदा झाला विषय संपला. आणि माझ्या डाव्या हातावरून जो रस्ता येतोय हा बघा, जिथनं रिक्षा आली तो जुना आग्रा रोड bhiwandi मार्गे येणारा रस्ता. बरं स्लो ॲक्च्युली इथलं काम जरा स्लो चालू आहे सध्या, कारण मी रोज कामावर इथनं येतो जातो, त्यामुळे हा जो अंदाज आहे मला इथल्या कामाचा तो खूप थंड झाल्यासारखा जाणवत आहे.